अमरावतीच्या वाठोडा शुक्लेश्वर गावामध्ये भीषण पाणी टंचाई. वाठोडा शुक्लेश्वर हे गाव अंदाजे दहा ते पंधरा हजार लोकवस्तीचं असून गावामध्ये शेतकरी वर्ग प्रामुख्यानं राहतो. त्यांच्याकडे गाई, म्हशी, बैल, शेळी इत्यादी जनावरे असून गावामधील माणसांना व प्राण्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. यापूर्वी ग्रामपंचायत मार्फत अनेक निवेदनं प्रशासनाला देण्यात आली, परंतु त्यावर तात्पुरती काही काळापुरती व्यवस्था करून कायमस्वरूपी व्यवस्था अद्याप करण्यात आलेली नाही. सद्यस्थितीत बारा दिवसाच्या आड पाणी पुरवठा होतो आहे, ही वस्तुस्थिती आहे. गावामध्ये अनेक गोरगरीब नागरिकांच्या घरी पाणी साठवण्याकरिता व्यवस्था नाही. त्याचप्रमाणे नळ हा फक्त एक तास येतो, त्यातही उंच ठिकाणी पाणी चढत नाही आणि बऱ्याच ठिकाणी मात्र तीस मिनिटे पाणी पुरवठा होतो, ही वास्तविकता आहे. असे असताना सुद्धा जीवन प्राधिकरण कार्यालय बघ्याची भूमिका घेत आहे. यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
आज वाठोडा शुक्लेश्वर गावामध्ये पाण्याची तीव्र भीषण पाणी टंचाई असल्याकारणाने आज आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने वाठोडा शुक्लेश्वर येथील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि गावातील माजी सरपंच आणि यांच्या समवेत आम्ही सर्व आज कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरण यांना भेटलो आणि गावात जी समस्या आहे ही समस्या त्यांच्यासमोर मांडली. जर येत्या दोन तीन दिवसात जर ही समस्या आमची मार्गी निघा न निघाल्यास आम्ही इथे आंदोलन करणार आहोत. गावातील सर्व महिला व पुरुषांचा घागर मोर्चा या कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरण कार्यालय अमरावती येथे आणणार आहोत. या पद्धतीचं आम्ही कार्यकारी अभियंत्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी आमचा दोन दिवसातच पाण्याची समस्या सोडण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि उद्या परवापासून पाणी सुरळीत गावामध्ये येईल या आशेने आज आम्ही इथं आंदोलन आमचं मागं घेत आहोत. पण भविष्यात जर पाणी जर आम्हाला मिळालं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन आणि घागर मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.